सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या दिवशी अकरा जणांनी माघार घेतली आहे. विशेष म्हणजे यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी माघार घेतल्याने सोलापूरच्या राजकारणात याबाबत चर्चेला ऊत आला आहे. सोमवारी बावीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा दिवस होता. सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी एक्केचाळीस उमेदवारांनी त्रेपन्न अर्ज दाखल केले होते. त्यापैकी अर्ज छाननीमध्ये नऊ जणांचे अर्ज अवैध ठरले. त्यामुळे बत्तीस जण निवडणुकीच्या रिंगणात होते. अर्ज माघार घेण्याच्या दिवशी अकरा जणांनी माघार घेतली. आता एकवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे सोलापूरसाठी प्रत्येक बूथवर दोन ईव्हीएम मशीन बसवाव्या लागणार आहेत. काँग्रेस पक्षाच्या वतीने मनीष गडदे, ओंकार ढेकळे, प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, दिनेश म्हेत्रे, हनुमंतू सायबोळू, देवेंद्र भंडारे ही नेते मंडळी जिल्हाधिकारी कार्यालयात ठाण मांडून होती. अकरा जणांना माघार घेण्यात काँग्रेस पक्ष यशस्वी झाला. वंचित बहुजन आघाडी राहुल गायकवाड अपक्ष, प्रमोद गायकवाड अपक्ष, श्रीदेवी फुलारे हे महत्वाचे ठरले. एकंदरीत सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीतून अकरा उमेदवारांनी माघार घेतली असून आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्यात खरी लढत पाहावयास मिळणार आहे.